बातमी आहे संभाजीनगरमधून. संभाजीनगरमधील माळीवाड गावामध्ये जोरदार असा पाऊस झालेला आहे. माळीवाड गाव ते नांगरे बाभुळ गावाचा संपर्क तुटलाय. गंगापूर तालुक्यात मोठा पाऊस झालेला आहे. शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. माळीवाड गावात जोरदार पाऊस झालाय. या पावसामुळे आता नदी नाले तुडुंब भरलेले आहेत. माळीवाड गाव ते नांगरे बाभुळ या गावाचा मात्र संपर्क तुटलाय. संभाजीनगरमध्ये सकाळपासूनच पावसाने जोरदार हजेरी लावलेली आहे. माळीवाड गावामध्ये जोरदार पाऊस झाल्याची माहिती समोर येते. या ठिकाणी आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे आणि त्यामुळे नदी नाले तुडुंब भरलेले आहेत. गावांचा संपर्क तुटलाय.